सातारा औद्योगिक वसाहतीत खळबळ, प्रादेशिक कार्यालयात खोट्या नोटा आणि दारूचा साठा उघड, उद्योगमंत्र्यांच्या कारवाईकडे लक्ष. सातारा औद्योगिक वसाहतीच्या प्रादेशिक कार्यालयात काल खोट्या नोटा उडवल्याची धक्कादायक बातमी लोकवृत्तने प्रसारित केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. या बातमीनं प्रादेशिक कार्यालयातील भोंगळ कारभार जनतेसमोर आणला होता. या खोट्या नोटा शिवसेना शिंदे गटाकडून उडवण्यात आल्याची माहिती निलेश मोरे यांनी फोनद्वारे लोकवृत्तला दिली.
जय महाराष्ट्र बोला.
अहो काय तुम्ही खोटे नोट्या उडवत उडवताय?
काय
खोट्या नोटा उडवताय तुम्ही. तुमच्यावर तुम्ही डायरेक्ट कबुली दिली आहे त्या एम I D सीच्या ऑफिसमध्ये.
दिली ना? अहो, आपले फटाके आम्ही केले का तयार?
अहो पण फटाका म्हणजे अ, तुम्हाला कळायला पाहिजे ना ही गोष्ट, पण इतकी गंभीर गोष्ट आहे. एका अ, सरकारी कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी महात्मा ठीक आहे, चला फटाकडे तुम्ही तयार केले नाही, पण उडवलेले आहेत आणि तिथं हजारो लोक नोटा पडल्यात.
कसली? हा.
आत्ताही नोटा उचलल्यात, तिथं जा- जाळल्यात त्या लोकांनी नोटा. आणि तुमच्यासारखा स- म्हणजे चांगला अ, हुशार व्यक्ती अशी जबाबदारी घेतो, आश्चर्य वाटतंय.
हम्म.
आणि शिंदेची शिवसेना असं करू शकते?
अहो, आपले मुख्य नेते म्हणल्यावर करायला पाहिजे ना आपल्याला.
नाही, हा विषय एक लक्षात घ्या, हा विषय आता म्हणजे खूप वाढलेला आहे, म्हणजे प्रचंड, म्हणजे मलाही प्रचंड राग आला की ज्या पद्धतीनं तो नोटा उडवला गेला तो तर भाग आहेच, पण अ, दारूच्या बाटल्या,
हा. बर. अहो, नोटा कुठे उडवल्या पत्रकार साहेब, सुजित सर, कुठे पत्रकार कुठं पत्र नोटा उडवल्या?
अहो दारूच्या दारूच्या बाटल्या दारूच्या बाटल्या दारूच्या बाटल्यांचा खच आहे एम I D सीच्या ऑफिसमध्ये.
फटाक्यामध्ये ऐका ना, फटाक्यामध्ये ते आपल्या तो- आप- ऐका ना, ऐका ना.
ऐका ना, दारूच्या बाटल्यांचा खच आहे, त्याला त्याचंही काही वाईट वाटत नाही त्या अधिकाऱ्याला.
हा. ते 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 नाही, ते ऐका ना.
आणि त्या अधिकाऱ्याला तुम्ही पत्र देताय, शिवसेना पत्र देते की आम्ही प- उडवले म्हणून जबाबदारी आम्ही घेतोय त्याची.
नाही, फटा शंभर टक्के फटाके आपला, अहो फटाके आता आपल्या नेता येणार, फटाके आपण कुठं कोण उडवणार सांगा बरं.
गंभीर आहे. अहो पण आजपर्यंत असे फटाकडे उडवले गेले का?
मग
नोटा उडवल्या गेल्या का? इत, इतक्या वर्षात एक एकनाथ शिंदे साताऱ्यात इतक्या वेळ आले.
नोटा उड अहो नोटा
ऐका ऐका ऐका, आता मलाही माहिती आहे हा विषय आता असाच आहे.
हम्म.
हा विषय असा जर होणार असेल तर मलाही बोलता येतात गोष्टी.
हम्म. हम्म.
तुम्ही कबुली केली आहे म्हणून हा प्रश्न येतोय की हे हे फटाकडे तुम्ही उडवलेत म्हणून तुम्ही कबूल करताय ना?
बर बर बोला. हो. होय. हो.
ठीक आहे, चालेल चालेल. मग तुमचा मी इंटरव्ह्यू आहे तसा हा टाकतो, तुम्ही कबूल करताय म्हणून.
हो. हो, कबूल केलं की आपण अग्रवालमध्ये फटाके आणले आणि वा वा लावून लावली वात.
हा,
त्यातनं का आतमध्ये निघालं का आपल्याला माहित थोडी काय माहित. नोटा निघाल्या का चिल्लर निघाली?
बर बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल, ओके.
हा.
पण ते नोटा चिल्लर निघाली नंतरही नोटा अशा पडल्या होत्या रस्त्यावर, कुणी उचललं, अ, ते महात्मा गांधी आहेत त्याच्यावरती, बौद्धांची स्तूप आहे, हे कुणाला दिसलं पण नाही, बरोबर आहे ना?
ओके ओके. हम्म, हम्म, हम्म.
ते आम्हालाच दिसलं फक्त.
हा, ते आता त्या त्या कर्मचाऱ्यांनी बघितलं पाहिजे ना. थोडी आपल्या आपण लावणार जाणार, आपण नेता येऊन गेला संपला विषय आपला.
हा, म्हणजे सरकार सरकारी कार्यालयामधले फटाकडे तुम्ही आणले, बरोबर आहे?
हा. हो.
बर बर बर, ठीक आहे, चला, okay, धन्यवाद धन्यवाद.
हं. Okay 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 okay.
आज लोकवृत्तच्या टीमला याच कार्यालयात खोट्या नोटा जाळल्या जात असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार लोकवृत्तचे संपादक सुजित आंबेकर आणि या घटनेचा पाठपुरावा करणारे पत्रकार अजित जगताप तातडीनं कार्यालयाच्या आवारात दाखल झाले आणि तेथील दृश्य पाहून त्यांना मोठा धक्का बसला. कार्यालयाच्या एका बाजूला चक्क दोनशे रुपयांच्या खोट्या नोटा जाळल्या जात होत्या, तर दुसरीकडं ताज्या दारूच्या बाटल्यांचा मोठा खच पडलेला होता. शासकीय कार्यालयाच्या आवारात तेही इतक्या मोठ्या प्रमाणात दारूच्या बाटल्या सापडल्यानं अनेक प्रश्न उभे राहिले आहेत. हा गंभीर प्रकार उघडकीस आल्यानंतर परिसरात एकच खळबळ माजली आहे.
ठीक आहे, बंद केला.
घडलेल्या प्रकाराबाबत माहिती घेण्यासाठी लोकवृत्तने प्रादेशिक कार्यालयातील अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र सुरुवातीला कोणतेही अधिकारी कॅमेऱ्यासमोर येण्यास तयार नव्हते. लोकवृत्तने सत्य जनतेसमोर आणण्याचा निर्धार करत थेट कॅमेरा सुरू केला आणि प्रादेशिक अधिकारी अमित सनगर यांना बोलतं केलं.
महाराष्ट्राचे उद्योगमंत्री काल साताऱ्यातल्या याच एम I D C मधल्या औद्योगिक विकास महामंडळाच्या प्रादेशिक अधिकारी यांच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आले होते आणि याच ठिकाणी दोनशे रुपयांच्या खोट्यांच्या खोट्या नोटांचा पाऊस पडला होता. त्याची बातमी आपण काल प्रसारित केली. आज तातडीनं इथं ज्या पडलेल्या सगळ्या खोट्या नोटा होत्या, दोनशे दोनशे रुपयाच्या हजारो खोट खोट्या नोटा उधळल्या आणि त्या उचलल्या गेलेल्या आणि त्याची विल्हेवाट कशी लावलेली आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आता सगळी आवराआवरी चाललेली आहे. हे कार्यालय आहे, काल याचंच उद्घाटन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलं. खरं तर उद्योगमंत्र्यांना महाराष्ट्रात अनेक वेगवेगळ्या उद्योग व्यवसायाशी डील करावं लागतं, मात्र साताऱ्यातल्या त्यांच्याच खात्यामधनं त्यांच्याच समोर एक वेगळा उद्योग मांडलेला आहे आणि तो उद्योग म्हणजे खोट्या नोटांचा पाऊस. आता त्या खोट्या नोटांचा पाऊस तर काल पडला, मात्र आता या खोट्या नोटा अशा जळत आहेत. मी आपल्याला दाखवणार दाखवत दाखवत आहे की हे आर ओ ऑफिसच्या शेजारचा सगळा हा कचरा आणि इथं सगळ्या या खोट्या नोटा जाळलेल्या आहेत, पुरावा राहू नये म्हणून. पण मात्र लोकवृत्तच्या कॅमेराने आणि स्वतः अजित जगताप इथं उपस्थित होते, त्यांनी स्वतः या सगळ्या गोष्टीचं फुटेज असेल, फोटोग्राफ्स असेल, हे काढलेलं आहे. मात्र तुम्ही बघू शकता की सरकारी काम कसं असतं, एखादी गोष्ट चुकली तर त्याचा काहीच पुरावा ठेवू नये म्हणून अगदी जाळ केलेला दिसतो. अजितराव, काय सांगाल?
तुम्ही पायदळी सर्व तुडवले गेलेले काल, पण कुणालाही त्याचं भान नव्हतं.
हा
ठीक आहे, बाकीच्यांना सोडून द्या, पण शासकीय वरिष्ठ अधिकारी होते, त्याच्यानंतर पोलीस यंत्रणा होती. जर आता आणि काल घोषणा झाली की युगपुरुषांचा जर कुणी अवमान केला तर त्याच्याबाबत कडक कायदा करावा, गुन्हा दाखल करावा, अशी मागणी काल साताऱ्यातून झाली.
हा अहो गुन्हा दाखल करावा.
आणि साताऱ्याचा जर असा प्रकार घडून सुद्धा म्हणजे आतापर्यंत कुणीही त्याबाबत आवाज उठवला नाही किंवा साधं निवेदन दिलेलं नाही.
बरोबर आहे.
याचा अर्थ असा आहे की
म्हणजे आपण तर म्हटलं सत्ताधारी पक्षांवर बोलण्यापेक्षा जे इतर राजकीय पक्ष आहेत, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, उद्धव ठाकरेंची सेना असेल, हे त्यांच्याशी शांत बसले तो.
बघा ना आता काय की महात्मा गांधी, राष्ट्रपिता महात्मा गांधी म्हणजे दोन ऑक्टोबरला गांधी जयंती असते ती त्याला, पण अशा वेळेला अक्षरशः सोशल मीडियावरती पाऊस पडतो.
या आपण बोलूया. हा
काही तर गांधीवादी स्वतःला समजणारे साताऱ्यात अनेक सामाजिक कार्यकर्ते आहेत की स्वतःला गांधीवादी समजतात, खादी घालतात, पण आपण काय म्हणतो की जागतिक दहशतवादावरती ते मत व्यक्त करतात, पण साताऱ्यातल्या दहशतवादावरती एक चकार शब्द काढत नाही. खरं म्हणजे सुजित आंबेकरांनी हा विषय लावून धरल्यामुळे तो संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचलेला आहे. आमचा उद्देश असा आहे की महात्मा गांधींची कशी अपमान केला, अवहेलना केली, हा हे आम्ही आमच्याकडे व्हिडिओ असून सुद्धा आम्ही तो प्रसारित का केला नाही की कुठेही त्याचा आपणच त्याला ही होऊ नये म्हणून आम्ही एक पुरावाच नसता तर आमच्यावरतीच कारवाई झाली असती की तुम्ही खोटं काहीतरी सांगताय.
अवहेलना अवहेलना होती. अवमान होणं.
आता हा तर पुरावा तुम्ही जाळण्यात आलेला आहे.
बघा, इतकं वाईट वाटतंय की एखाद्याने ते म्हणजे महात्मा गांधी असतील, बौद्ध स्तूपाच्या सगळ्या प्रतिमा असतील, ते पुरावा कसा नष्ट करावा याचं मूर्तिमंत उदाहरण सातारच्या या प्रादेशिक कार्यालयामध्ये.
हा, आणि आपण काही नोटा गोळा करून त्या सुरक्षित ठेवलेल्या आहेत की जेणेकरून ते त्याचे काही विल्हेवाट कुणी लावू नये.
बरोबर आहे,
त्या नोटा लहान मुलांच्या खेळण्या
बरोबर आहे. मला वाटतं अजितराव, हे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचं मोठं ऑफिस आहे.
हा
आता मला सहज फिरता फिरता बघा आता ह्याच्यात काय काय दिसायला लागलंय बघा. ब्लेंडर्स प्राईड, बडवायझर मॅग्नमचे टीन. आता हे एवढं सरकारी कार्यालय आहे नेमकं, अरे बापरे, म्हणजे हा रात्रीच कार्यक्रम केलेला दिसतोय.
साहेब आंबेकर म्हणजे मंत्री
काल इथं उद्योग मंत्री इथं येऊन गेले, उद्योग मंत्र्यांनी मोठा कार्यक्रम केला आणि इथं नुसतं दारूच्या बाटल्यांचा खच पडलाय. म्हणजे इथं एका बाजूला पैसे उधळले गेले आणि दुसऱ्या बाजूला मोठ्या प्रमाणामध्ये जो कार्यक्रम इकडंच झाला, याच ठिकाणी हजारो नोटांचा खच पडला होता. तर काही नोटा मगाशी मी तुम्हाला दाखवलं की इथं नोटा आहेत बघा, त्या पडलेल्या दिसत आहेत.
अजूनही अशा प्रकारच्या नोटा
त्याला अवमान नको, त्यामुळे ते जपून ठेव.
याचा आता हे अशा खाली पडलेल्या आहेत या नोटा, तर यांचा अवमान आम्ही करणार नाहीये. त्यांच्या कुणाच्या तरी पायदळी तुडवल्या गेल्या असत्या.
तुडवलेलं आहे. हा,
महात्मा गांधी आणि बौद्धांची स्तूपा या दोघांचे फोटोग्राफ त्याच्यावर आहे. तर आता या अशा या लोकांनी जाळल्या असतील, पण आपण हे न जाळता या व्यवस्थित ठेवल्या जातील.
ठेवलं मी.
अजितराव, याचा वे योग्य सन्मान तुम्ही राखा अशी मी तुम्हाला विनंती करतो.
ओके ओके ओके.
आणि आता इथं आपण प्रयत्न करूया, कॅमेरा चालू ठेवूया आपण. त्यांचे जे मेन आहे,
नाही, कोण नाही बोलणार त्यांचं एमडी नाही ना इथे.
नाही कोण असतील इथं इन्चार्ज, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया.
नाही, कोण नाही बोलणार हो. आज सुट्टी आहे ना.
मॅग्नेटिक महाराष्ट्र म्हणून हे ऑफिस आहे, इथले कोणते इन्चार्ज असतील त्यांच्याशी आता आपण कॅमेरा चालू ठेवलेला आहे, बोलायचा प्रयत्न करूया त्यांची काय प्रतिक्रिया याच्यावरती.
एक दोन मिनिट थांबा.
साहेब, मी आपल्याशी पहिल्यांदा बोलायला आलो होतो, आपली प्रतिक्रिया घ्यायला आलो होतो. तुम्ही मला बाहेर थांबा म्हटला नाही, तुम्ही तुम्ही मला बाहेर थांबा म्हणाला, तर मला आपली प्रतिक्रिया हवी आहे.
म्हणजे बिझी आहे, तुमच्या समोरच लोक गेले, मी बिझी. बरं, बसा ना, बसा. बसा बसा.
ही घटना अतिशय गंभीर आहे, गंभीर आहे. अजूनही नोटा मी तिथं पडलेल्या मी उचललेल्या आहेत आणि त्या नोटा जाळलेल्या आहेत. काय सांगाल आपण?
सदर अं, आता तुम्ही बघितलं नसेल, एक पदाधिकाऱ्यांचं पत्र आलेलं आहे.
बर,
हा, तर त्यांची अं, त्यांची जबाबदारी घेतलेली आहे. त्यामुळं याचं आणि एम आय म्हणजे कालच्या ह्याचा काही संबंध नाही.
दाखवा ना मला पत्र. तुमच्या प्रिमा तुमच्या प्रिमायसिस मध्ये ही घटना होत असेल, चला ठीक आहे, त्या पदाधिकाऱ्यांनी ही जबाबदारी जरी घेतली असेल कशाची, नोटांची, तर तुमच्या कार्यालयाच्या मागं जवळजवळ वीस ते पंचवीस बाटल्यांचा खच पडलेला आहे, अगदी बिअर पासून, रॉयल स्टॅग पासून ते ब्लेंडर स्प्राईट पासून, आणि त्यात सगळ्या ताज्या बाटल्या आहेत. याबद्दल काय सांगाल?
आणि आता आता अं, इथे ऑफिस प्रिमायसेस आहे, पोस्ट ऑफिस पण आहे.
बर,
हा, तर मग मी ते बघतो आणि आमच्या यांना
ही जबाबदारी कुठेतरी आहे सरकारी कार्यालय म्हणून, पोस्ट ऑफिस आहे, तुमचंही ऑफिस आहे, याची नैतिक जबाबदारी तुमच्या दोन्ही कार्यालयांवरती आहे.
तर याची याला मी अं, सांगतो आमच्या यांना, इंजिनियर त्यांना सांगतो आणि ते करून देतो.
बरं, जी जबाबदारी घेतली त्याचं पत्र मला दाखवलं तर बरं होईल.
कुठली?
तुम्ही जी म्हणताय पदाधिकाऱ्यांनी जबाबदारी घेतलेली आहे की जे पैसे उडवले ते एका पक्षाने उडवले कुठल्या तरी, हा दाखवा ना.
हम्म. मी दा- दाखवतो हा मग कॅमेरा.
हा, शिवसेना ही कुणाची शिवसेना आहे? एकनाथ शिंदेची शिवसेना आहे काय? निलेश मोरे. बर, निलेश मोरेंनी जबाबदारी घेतलेली आहे, म्हणजे निलेश मोरेंनी पैसे उडवलेले आहेत असं थोडक्यात तुमचं म्हणणं आहे.
म्हणजे मला काय माहिती, मला काय, आमचा काय संबंध नाही आहे.
आम्हाला मला याची कॉपी मिळेल? मला याची कॉपी द्या बरं का.
आमचा
मी आता महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या प्रादेशिक अधिकाऱ्यांच्या समोर उभा आहे.
शासन हे भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचं शासन आहे. शिवसेनेचेच उदय सामंत हे मंत्री आहेत. त्याच मंत्र्यांच्या कार्यालयामध्ये जे ओपनिंग झालं त्या ओपनिंगच्या वेळेस काही पैसे उडवले गेले, त्याची बातमी आपण सविस्तरपणे दाखवली. ही बातमी दाखवल्यानंतर प्रचंड जनक्षोभ उसळला की अशा अशा कशा पद्धतीनं महात्मा गांधी असतील, बौद्ध स्तूपा असेल, यांची अवहेलना केली जात आहे. आज ज्यावेळेस मी या कार्यालयात आलो, इथले कोण साहेब आहेत तुमचं नाव? अनिल कुमार सोनगे म्हणून आहेत. त्यांनी मला असं सांगितलं की याची संपूर्ण जबाबदारी ही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे निलेश मोरे यांनी घेतलेली आहे. पैसे उडवण्याची जबाबदारी उदय सामंत यांचाच पक्ष घेत असेल आणि उदय सामंतांचेच कार्यकर्ते घेत असतील तर ही गंभीर बाब आहे. ह्यावरती आता उदय सामंत ही कुठली भूमिका घेणार? ज्यावेळेस काल उदय सामंतांचे काही मंडळी आपल्याशी बोलली त्यावेळेस आपल्याला समजलं की आम्ही कारवाई करतोय. आता कारवाई ही नेमकी कुणावर होणार आहे, कशी होणार आहे हे बघणं गरजेचं आहे. आपण तुर्तास इथे थांबूया. आपल्याला दुसरंही फुटेज महत्वाचं मिळालेलं आहे. सविस्तर वृत्त आणखी जशा जशा घडामोडी घडतील तसं तसं आपण मांडत राहू. सुजित आंबेकर, सातारा.
सनगर यांनी या गंभीर प्रकारावर तात्काळ प्रतिक्रिया देण्याचं टाळलं, मात्र लोकवृत्तच्या सततच्या पाठपुराव्यामुळं त्यांनी या घटनेची चौकशी करण्याचं आश्वासन दिलं. आता या संपूर्ण प्रकारावर राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत काय भूमिका घेतात आणि दोषी पक्षाचे पदाधिकारी की ज्यांच्या आवारात उडवले गेले खोटे पैसे त्या अधिकाऱ्यांवर काय कारवाई करतात याकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. शासकीय कार्यालयात अशा प्रकारे खोट्या नोटा जाळणं आणि मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर दारूचा साठा सापडणं अत्यंत गंभीर आणि निंदनीय आहे. लोकवृत्तने हा प्रकार उघडकीस आणल्यामुळं प्रशासनातील गैरकारभार चव्हाट्यावर आला आहे. या प्रकरणी तातडीनं कठोर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे.